तुमचं सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळच्या आत्ता 6:30 वाजले आणि मॉर्निंगच्या कामाला पण सुरुवात झाली. आज आहे होळी सण. होळी सणाच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. होळीसाठी 2 दिवसापूर्वीच कलर आणलेत आणि कलर खेळणं चालू आहे पोरींचं. काल कलर लावून गेल्यात, सगळ्या अंगाला कलर लागला आहे आणि तोच कलर माझ्या टॉपला पण लागला आहे. टॉपचा कलर आणि मुलींनी लावलेला कलर दोन्हीचं कॉम्बिनेशन पहा कसं झालं आहे. निळा कलर लावला होता. आता सकाळच्या कामाला सुरुवात झाली. लवकर जर कामाला सुरुवात केली तर कामे पण पटकन होतात आणि आपल्याला आराम पण भेटतो. आता उन्हाळा पण चालू झाला. उन्हाळा म्हणलं की घरामध्ये सगळीकडे धूळ धूळ यायला चालू होते. घरामध्ये सगळीकडे धूळ आणि बाहेर कडक ऊन. अशा वातावरणामध्ये बाहेर पण पडावे वाटत नाही. आणि घर जर स्वच्छ नसेल तर घरात पण रखरख दिसतं, म्हणून मी पण स्वच्छतेला सुरुवात केली. स्वच्छतेसोबत उन्हाळी कामाला पण सुरुवात केली. उन्हाळी कामे पण बऱ्यापैकी उरकलीत. उन्हाळी कामासोबत मसाले पण बनवणं चालू आहे. गृहिणीचा सगळा जवळपास वेळ किचनमध्येच जात असतो. कामे पण भरपूर किचनमध्येच असतात. कोणतेही कामं करताना नजर ही वर खाली जात असते. भिंतीवरची जाळी किंवा रॅकवरच्या इतर वस्तूकडे ती घाण दिसली की आपण असे ठरवतो की घरातली रोजची कामे आटोपली की हे नक्कीच आगाऊच पण आवरायचं. हे आपण रोजच्या रोजच ठरवतो. घरातले कामे झाले की घरातल्या कामानंच खूप थकून जातो आणि परत निर्णय घेतो की आज नाही तर उद्या किंवा 1-2 दिवसात नक्कीच. आणि माझा पण तोच प्रॉब्लेम आहे. मी पण तसंच ठरवत असते आणि होत तर काहीच नाही. आता मी पण निर्णय घेतला, 2-3 दिवसापासून केली आगावच्या कामाला सुरुवात. माझी सफाई सकाळी सकाळीच असते आणि सकाळी सकाळीच मला ते कामे करायला आवडतात. रॅकला आतून बाहेरून खूप जाळे झालेत, त्यामध्ये ठेवलेले कंटेनर आणि कंटेनरच्या खालचे पेपर पण खूप घाण झालेत. रॅकमधले कंटेनर काढून घेतले, खालचे पेपर पण काढले. आता ओल्या कपड्याने सगळं साफ करून घेतले. वरचं खालचे 2-3 कप्पे राहिले ते पण स्वच्छ करून घ्यायचे. दुसऱ्या साईडचा रॅक पण आवरले, त्यामधले कंटेनर स्वच्छ करून किराणा वगैरे भरून ठेवला आहे. आता हेच बाकी आहे. 2 दिवसापूर्वीच लाल मिरचीचे देठ काढून कांडप यंत्रामध्ये कुटायला दिली आणि उन्हाळी काम पण बऱ्यापैकी झालेलं आहे. उन्हाळी कामाला पण सुरुवात झाली. चिप्स, चकली, उपवासाच्या पापड्या पण तयार आहेत आणि त्या व्यवस्थित भरून पण ठेवल्या.
हे सगळं आवरून पुरणाचा स्वयंपाक पण करायचा. आज आहे होळी, होळीचा स्वयंपाक पण करायचा. सकाळी सकाळी हे पटापट उरकून घेतलं म्हणजे रोजच्या कामाला वेळ देता येतो. रॅकवरचे सगळे स्वच्छ झाले, रॅक खालचे आता धुवून घ्यायचे. त्यानंतर हे सगळे स्वच्छ करून हवेला ठेवायचे कंटेनर. कसंही म्हणलं तरी 2-2.5 तास लागतात ह्या कामाला. पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की त्या स्वयंपाकाला पण खूप वेळ जातो. हे आधी पटकन आवरून घ्यायचं, त्यानंतर स्वयंपाकाला पण वेळ लागणार आहे, तो पण पटकन झाला पाहिजे. रॅक पण स्वच्छ झाले, हे सगळे कंटेनर स्वच्छ करून हवेला ठेवून त्यानंतर आंघोळ ते करायची. कंटेनर स्वच्छ धुवून हवेला ठेवायचे. त्यानंतर पायऱ्या पण स्वच्छ घासून घ्यायच्यात. बाहेरच्या पायऱ्या खूप घाण झाल्यात आणि सण असल्यामुळं स्वच्छ करून घ्यायचं ते पण. ही सगळे कामे आवरल्याच्या नंतर आंघोळ करायची. सकाळचे आता 8 वाजलेत आणि सकाळी सकाळी काम चालू केले, 7 वाजल्यापासून चालू केले. सगळं रॅक वगैरे स्वच्छ झाले आता आणि बाकीचं पण आवरून सगळं स्वच्छ करून ठेवले ते. आता हे बाकी थोडंसं राहिले म्हणून हे आज काढले सकाळी. आणि आज आहे होळी, होळीचा पण स्वयंपाक करायचा. 2-4 दिवसापासून सफाईला चालू केलेली, स्वच्छ करून किराणा वगैरे भरलाय, कंटेनर ते तुम्हाला ते पण दाखवते. आणि काही स्वच्छ करून खाली ठेवलेत, त्यातले वरचे सगळे काढलेत मी आणि आज शेवटचे काढले, ते आज शेवट करायचं आहे. 9 वाजेपर्यंत झालं पाहिजे, 9च्या नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर इथे स्वच्छ करूनच ठेवणार आहे, कारण सगळे काचेचे वगैरे आहेत, ऊन वगैरे जमत नाही म्हणून आतमध्येच ठेवायचं त्याला. उन्हाळा चालू झालाय आणि उन्हाळ्यामध्ये खूप सगळीकडे धूळ होते, सगळं चिकट पण झाले आणि काढायला पण आलं. तर रोजचं कसं असते, रोजचं काम करून स्वयंपाक पाणी सगळं आवरूनच जेवण वगैरे करायचं पडलेलं असते. किंवा उन्हाळ्यात काम करावं वाटत नाही आणि स्वच्छ जरा असेल तर सगळंच छान वाटते. माझं उन्हाळी काम पण बऱ्यापैकी झाले, म्हणजे फराळाचं बनवले, फराळाला जे लागतंय ते चिप्स, चकली, वाफेवरच्या पापड्या बनवल्या, सगळं जवळपास झाले. पॅकिंग करून ठेवली, म्हणजे डब्यात वगैरे भरून ठेवले ते. आणि आता बाकीचं तिखट वगैरे चालू. मिरची आणली, 3 किलो मिरची आणल्या, निवडून निसून ऊन देऊन कुटायला पण दिल्या. आणि काळा मसाला मी घरीच बनवते, घरीच बनवणार आहे. किंवा सगळं ते बारीक सगळं भाजायचं तो मसाला आणि ग्राइंड करून आणायचा, बाहेर कुठून आणायचा किंवा मिक्सरमधून काढते मी. एक जीव असा व्यवस्थित झाला पाहिजे. झाले जवळपास उन्हाळी काम. बाकीचं उन्हाळी काम राहिले माझं, म्हणजे चिप्स झाले, हे राहिले आता पहा कुरवडी, उन्हाळ्याच्या तांदळाच्या पापड्या वगैरे त्या राहिल्या, त्या बनवायच्या. ज्वारीच्या पापड्या, कोंड्याच्या आवडतात, कोंड्याच्या पापड्या पण तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करणार आहे, त्या पण दाखवणार आहे. कामाच्या गडबडीत मला बोलता येत नाही आहे, खूप गडबड असते सकाळी सकाळी, खूप कामाची गडबड असते आणि गडबडीत शब्द चुकीचे पण बाहेर येईल, ते काम झाल्याशिवाय नाही जमत. झाले जवळपास आता.
सगळे नाजूक आहेत भांडी, कंटेनर वगैरे सगळे नाजूक आहेत, ते काचेचेच आहेत पूर्ण, त्यामुळं हातातून निसटण्याची भीती असते. आणि तुम्हाला बोलत बोलत मी काम करते, कारण बोलताना पण तुमच्याकडे पण लक्ष पाहिजे आणि इथे पण. कुठलं गेलं तर काय करणार ना, खूप महाग आहेत ह्या कंटेनर, पूर्ण काचेचे पाहिजे. जाऊन दिसते पूर्ण काचेचे, त्याला व्यवस्थितच धुवावं लागते. धूळ खूप झाली आहे, चिकट लागायली सगळी. आज सण पण आहे, सणाचा स्वयंपाक पण करायचा आणि हे पण करायचं. एकदा करून ठेवणार आहे आणि सगळा स्वयंपाक ते झाल्याच्या नंतर उद्याच लावणार आहे, कारण पुरणाच्या स्वयंपाकाला बराच वेळ जातो. हे सगळं स्वच्छ करून ठेवणार आहे, व्यवस्थित हवा पण द्यावं लागते याला. पायऱ्या पण खूप घाण झाल्या होत्या, पायऱ्या पण खूप घासून काढल्या. भरपूर वॉशिंग पावडर आणि कडक पाण्याचा वापर केला. खूप घाण झाल्या होत्या. घराच्या बाहेर पडताना किंवा बाहेरून येताना पायऱ्या चढ उतर करताना खूप किळस यायची. ब्रशने खूप खसाखस घासून काढल्या. आता खूप पायऱ्याला चमक आली. म्हणतात ना, हात फिरी तिथे लक्ष्मी वसे. माझ्या दारापासून ते खाली शेवटपर्यंत सगळ्या स्वच्छ केल्या. खूप वेळ गेला याला पण, 1 तास लागल्या घासायला. खूप घाण झाल्या होत्या, खूप किळस येत होती. आता खूप स्वच्छ वाटत आहे. पायऱ्याकडे पाहून असं वाटायचं की आज करावे की उद्या करावे, पण करून टाकले आजच. आत्ता सकाळचे 9 ते 9:30 झालेत आणि झाले आता फ्रेश वाटतंय. आंघोळ ते झाली आणि आत्ता बाकीच्या कामाला सुरुवात करायची. माझ्या मिस्टरांसोबत एकदा झालाय चहा आणि आता हा डबल घ्यायचा आहे. आंघोळ ते झाल्यामुळे आता फ्रेश वाटते आणि चहा पहिल्यांदा करून घ्यायचा, त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात करायची. आता सध्या रोजाचा महिना चालू असल्यामुळं लवकरच जात आहेत, कारण जफर भैया त्यांना रोजा असतोय ना, त्यामुळे ते लवकरच येतात. सकाळी 7:30ला, 7:30 ते 8च्या आसपास येतात आणि कामाला सुरुवात करतात ते 2 वाजेपर्यंत. आणि ते आले की हे पण घरात थांबत नाहीत, ते पण गेले, त्यांचं चहा पाणी करून ते जातात. नंतर नाश्ता वगैरे येतात, अधूनमधून येतात जेवणासाठी. 2 वाजेपर्यंत त्यांचं काम होतंय, राहिलेलं ते बाकीचे करते. तर पण जफर भैयाला लवकरच येते तर, कारण त्यांना रोजा असल्यामुळं लवकर काम करून जातात. चहा तयार झालाय, घेऊन येते, इथंच घेणार आहे, कारण तिकडं खूप पसारा मांडणी केलेली आहे ओट्यावरती, ते तर नाही घेता येणार, इथंच घेते. अजून तिथलं थोडंसं आवरून मला स्वयंपाकाला पण जागा करावं लागणार आहे. आधी घेऊन येते चहा.
इथंच बसून घेते आता, इथं स्वच्छ झालेलं आहे. चहा पाणी तर झाले, आता करायचा स्वयंपाक, देवाची पूजा, होळीचा स्वयंपाक करायचा आहे. आता बऱ्यापैकी रॅक वगैरे वाळले आणि त्यातले कंटेनर वगैरे आधीच धुतलेले आहेत मी 2 दिवसापूर्वीच, ते पण सुकले. आता पहिल्यांदा लावून घेते, पहिल्यांदा पेपर घेऊन येते. न्यूजपेपर नाहीत माझ्याकडे, आणते जाऊन आधी आणि त्यानंतर लावून घेऊन परत स्वयंपाकाला सुरुवात करायची. आणले पेपर इतके आणि आता रॅकवरती टाकून घ्यायचे. सगळं वाट्यावरतीच ठेवले. आता पेपर टाकून वरती ठेवून लावून टाकायचे. खूप झाले आता ना, स्वयंपाकाला जागाच नाहीये. पहा कसं ठेवलंय. आणि इथे लोणचं वगैरे काढून ठेवले, खार, मिरचीचं खार, ह्यामध्ये आहे कांदा. 2 ते 2.5 तास झाले, रॅक पूर्ण सुकले. न्यूजपेपर टाकून आता त्यावरती लावून घेते सगळे कंटेनर ते. हे सर्व आवरल्यावर वटा पण रिकामा होईल. जमलं तर सगळंच लावून घेते, कारण कंटेनर पण जवळपास सुकलेत. रॅकवरती सगळे लावून घेतलं. काही आधी धुतलेलं होतं त्यामुळं वाळलेलं होतं सगळं. आता काही किराणा राहिलाय भरायचा ह्याच्यामध्ये. आज सगळं लावून घेतलंय त्यामुळं काही रिकामं दिसेल तुम्हाला. पेपर वगैरे टाकलेत सगळे आणि झाले आता. ह्या कंटेनरमध्ये मसाले वगैरे भरून ठेवायचे, लोणचे, मसाले. हे आहे इडली पात्र. ह्या साईडला पॅन ठेवलेत, डोस्याचा वगैरे फॅन इकडे आहे. झालंय आता जवळपास सगळं.
आता करायचा आहे स्वयंपाक, खूप उशीर झाला आहे. ते सँडविच मेकर ठेवलेले, हे खूप जुनं आहे, मला नवीन घ्यायचं चालू आहे. आणि इथे डोश्याचा पॅन आहे, खूप मोठा आहे, खूप बसत नाही साईजला, तर व्यवस्थित असं ठेवलं आहे. आणि हे आहे ऑमलेटचं, ऑमलेट वगैरे बनवतात मुलं, आणि पोळ्या वगैरे भाकरी ह्याच्यासाठी हे एका साईडला ठेवून दिलेलं आहे. सगळं सामान व्यवस्थित लावून घेतलं आहे. हा पोळपाट आहे, खूप छान आहे. झालं आहे आता बराच उशीर झाला आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. आता फास्ट करणार आहे स्वयंपाक. कंटेनर स्वच्छ करून त्यामध्ये किराणा माल भरला आहे सगळा. सगळा किराणा माल स्वच्छ करून भरला आहे यामध्ये. काही राहिले. रॅकवरती सगळे लावून घेतले आणि स्वयंपाकाला पण लागले. आधी पुरण लावून घेते. पुरण लावलं की कणिक तयार करायची. ही सगळं बाकी होईपर्यंत कणिक पण भिजेल छान. कणिक ही अर्धा ते पाऊण तास छान भिजेल. पुरण पण आता शिजले, त्यामध्ये गूळ पण मिक्स करायचा आणि पुरण पण वाटून घेते. गूळ मिक्स करून पुरणाला चटका पण दिला आणि पुरण पण मस्त तयार झाले. आणि आता हे वाटून घ्यायचे. छान चटका बसला आहे पुरणाला. 10 ते 15 मिनटे पुरणाला चटका दिला. आता खूप छान झालं हे आणि गरमागरम असतानाच वाटल्या जाते. पहा कसं मस्त झालं. मध्ये काही बनवून ठेवले, भजी, पापड, भात, आमटी पण तयार आहे. साधी सिंपलच केली, मसालेदार नाही काही नाही. आणि आता फक्त पोळ्या बाकी आहेत. दूध वगैरे गरम करायला ठेवले, तूप पण कडवायला ठेवले. बाकी सगळं झाले. आता कणिक मऊ करून पोळ्या तयार करायच्या. अर्धा ते पाऊण तास झाले कणिक भिजवून. कणिक ही पुरणपोळीसाठी सैलसर करायची. थोडे थोडे पाणी घेऊन कणिक मऊ करायची. 4 ते 5 मिनिटे चांगले मसाज करायचा. कणकीला छान मसाज दिल्यामुळे पोळ्या खूप मऊसूत होतात. पाण्याचा मसाज झाल्याच्या नंतर तेलाने 2 ते 3 मिनिटे मसाज द्यायचा आहे. कणिक ही खूप मस्त सैलसर झाली. पुरणपोळीसाठी अशीच परफेक्ट बनवावी लागते. पोळ्या एक नंबरच बनतात.
गुळाचं पुरण हे चवीला खूप मस्त लागते. ह्या पुरणपोळीची वेगळीच टेस्ट असते. बायकांचा टाईम हा सगळा स्वयंपाक बनवण्यात जातो, जेवण पण जात नाही. आपण सगळ्या गोष्टी हे आवडीने आणि आनंदाने करत असतो. घरातले कामे, पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की खूप वेळ जातो. हे सगळं बनवत असताना भूक पण लागलेली ते अर्धीच राहते. झाला सगळा पुरणाचा स्वयंपाक, नैवेद्य दाखवायचा आहे आता. तिकडे काही नेऊन ठेवलंय, नैवेद्य भरायचा, देवाला नैवेद्य ते दाखवायचा आणि जेवायचं. झाल्या पुरणाच्या पोळ्या खूप छान झाल्या, स्मूथ झाल्यात. आता जेवणाचा टाइम पण झालाय, या तुम्ही पण जेवायला. सगळं आवरून घेतलंय, आता वरचं सगळं आवरलंय, ओटा ते आवरून घ्यायचा झालं. मग आता निवांत जेवण केले की आराम करायचा. भूक पण खूप लागली. सगळं आता हे सगळं झाले जवळपास, ओटा पण स्वच्छ झालेला आहे, थोडंसं आवरून घेते. तूप गरम करायला ठेवले, हे तूप आहे, तेल घेतलं होतं लावायला.